कल्याण बायपासजवळील डान्सबारमधील बेहिशोबी उधळपट्टी, पोलिसांचा अभय की सहभाग? कल्याण बायपासजवळील कोनगाव पोलीस ठाणे हद्दीत अवैध डान्सबार बहरले आहेत. नियमबाह्य बारमध्ये बारबाला नाचत असून मद्यधुंद ग्राहक त्यांच्यावर लाखो रुपये उधळत आहेत. विशेष म्हणजे या डान्स बारमध्ये मद्यपान करणाऱ्यांकडे कोणतेही अधिकृत मद्यप्राशन परवाने नाहीत. डान्सबार मालकांकडे कोणत्याही अधिकृत परवानग्या नसल्याचे चित्र दिसत आहे. GST नोंदणी केली नसल्याने अनेक डान्सबार बाहेर GST number देखील फलकावर लावलेला नाही. अशा परिस्थितीमुळे हे ठिकाण बेकायदेशीर धंद्याचे मुख्य केंद्र बनले आहे. या परिसरात सर्वसामान्य महिला, मुली देखील भयभीत झालेल्या आहेत. सायंकाळी 7 नंतर येथे कोणतीही महिला फिरू शकत नाही, कारण मद्यधुंद अवस्थेतील ग्राहक रस्त्यावरच महिलांना आवाज देतात, छेडछाड करतात. निष्काळजी प्रशासन यंत्रणा आणि कायद्याचे उल्लंघन करणारे व्यावसायिक येथे राजरोसपणे धंदे मांडून बसले आहेत. यंत्रणा यांच्याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याची चर्चा लोकांमध्ये चालली आहे. लोकांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या पोलिसांनाच अवैध व्यवहारातून मोठ्या प्रमाणात हप्ता मिळत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. नियम पायदळी तुडवत नशेत चूर ग्राहक लाखोंची उधळण बारबालांवर करतात आणि स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करतात. या डान्स बारमुळे अनेक लोक कर्जबाजारी होत आहेत. डान्स बारमध्ये उधळले जाणारे पैसे हे काळ्या पैशांचं नेटवर्क आहे का, हा मोठा प्रश्न आहे. एका मद्यपी ग्राहकाकडून 1 लाख रुपये उधळले जातात आणि त्याच्यासोबत 4 लाख रुपये अधिक मुलींवर उधळण्यासाठी बार मालक त्यांना पैसे देतात. या पैशांचा प्रवाह कुठून येतो? कोणाच्या संरक्षणाखाली हे सुरू आहे? बारमधील कॅमेरे चालू असताना कोण कोण यावर नजर ठेवून आहेत याची गुप्त माहिती देखील मिळत आहे. अल्पवयीन मुलींचे यातून शोषण होते आहे. शासन परिपत्रकात ऑर्केस्ट्रा कलाकार दारू पिणाऱ्या लोकांचे मनोरंजन करणार असे असले तरी प्रत्यक्षात परिस्थिती वेगळीच आहे. येथे कोणीही गाणे स्वतः बोलत नाही. गाणे लावून बारमध्ये मुलींवर पैसे उधळण करून त्यांना नाचण्यास भाग पाडले जाते. बारबालांवर केलेल्या पैशाचे वाटेकरी खालपासून वरपर्यंत सर्वच असतात. या बारमध्ये अल्पवयीन मुलींचाही समावेश असल्याची चर्चा जनतेत असून नाबालिक अवस्थेतील मुलींवर अत्याचार अंतर्गत बार मालकांवर आतापर्यंत गुन्हे दाखल का झाले नाहीत हा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील अनेक व्यावसायिक आणि तरुण या धंद्याच्या विळख्यात सापडून उद्ध्वस्त होत चाललेले आहेत. पोलिसांना याबाबत काहीच माहिती नाही असे ते म्हणत असले तरी नागरिक यावर विश्वास ठेवायला तयार नाही. पोलीस प्रशासन आणि संबंधित सर्व विभागाचे अधिकारी हे सर्व होत असताना डोळेझाक का करत आहेत? अशा बेकायदेशीर डान्स बारवर कोणतीही ठोस कारवाई होत नाही याचा अर्थ सरकार आणि प्रशासनच यामध्ये काही प्रमाणात सहभागी आहे का? लोक या प्रश्नाचे उत्तर शोधत आहेत.
परिसरातील नागरिक यामुळे त्रस्त असून शासन आणि पोलिसांवरचा विश्वास उडाला आहे. बेकायदेशीर बार, बेहिशोबी पैसा आणि अल्पवयीन मुलींच्या शोषणाला आळा घालण्यासाठी तात्काळ कडक कारवाई करावी, अशी मागणी जनतेतून सर्वत्र होत आहे. राज्य सरकारला प्रश्न, हा धंदा कोणाच्या आशीर्वादाने सुरू? अशा धंद्यांना राजकीय पाठबळ आहे का? मुंबईमधील अनेक पोलीस स्टेशन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना या व्यवसायाची माहिती असतानाही ते कारवाई का करत नाहीत? की हा त्यांच्यासाठी महसूल गोळा करण्याचा अड्डा बनला आहे? महाराष्ट्रातील जनतेला उत्तर हवे आहे. सरकारला जाग येणार का? आयकर विभाग गप्प का? जिल्हाधिकारी येथे बंदची कारवाई का करत नाही? राज्य उत्पादन शुल्क आहे का या राज्यात? फायर सेफ्टी विभाग नोटिसा का देत नाही? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
नमस्कार. आपण आत्ता उभे आहोत कोनगाव पोलीस स्टेशनच्या जवळ. कोनगाव पोलीस स्टेशन हद्दमध्ये आज अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासूनही असं म्हणता येईल, नागरिकांच्या सांगण्यानुसार, नागरिकांच्या तक्रारीनुसार आपण ह्या परिसरामध्ये स्टिंग ऑपरेशन करत होतो. आता ह्या स्टिंग ऑपरेशनचं पितळ पूर्णपणे आम्ही उघड करत आहोत. त्याची काही कारणं आहेत का? आपण याच्या अगोदरही आपण बघितलं आहे की मुंबईमध्ये छमछम ही राज्यभर चालणारी मोठी समस्या होऊन गेलेली आहे. ह्या मुंबईमधल्या छमछममुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले आहेत आणि ह्या छमछममुळे अनेक लोकांनी आत्महत्या देखील केल्या आहेत. फक्त एवढंच आहे, ह्या छमछम बघायला येणाऱ्या वर्ग हा नव्याने उगवत असतो, नव्याने याची सुरुवात होत असते आणि नंतर याचे जे काही परिणाम होतात ते अतिशय विघातक आणि घातकच आहेत. याच्यामधून तयार होणारा जो आर्थिक सोर्स आहे हा सोर्स पण आपण बघितला पाहिजे की ज्या बार मध्ये, डान्स बारमध्ये ज्या मुली नव्याने तरुण मुलींचा वापर होतो आहे, अल्पवयीन मुलींचा वापर होतो आहे, अल्पवयीन मुली नाचवल्या जात आहेत आणि पैसे उधळले जात आहेत, त्यांच्यावरती पैसे उधळतानाचे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचलेले आहे. आणि ह्या ठिकाणी पैशांचे ढीग म्हणजे 1 लाख रुपये द्यावे आणि 5 लाख रुपये घ्यावे अशा पद्धतीचं ट्रेड ह्या बारमध्ये बार गेल्यानंतरून दारू पिताना त्या ग्राहकाला दिला जातो. ह्या सर्व बारला, ह्या संपूर्ण बारला इथे चालणाऱ्या कोनगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चालणारे 9 बार आहे, डान्स बार आहे. ह्या 9 बारमध्ये आम्ही नावानिशित इथे तक्रार नोंदवली आहे. पोलीस निरीक्षक म्हस्के साहेब यांना ह्या सर्व गोष्टीची कल्पना देखील आम्ही दिलेली आहे आणि तक्रार अर्ज देखील दिला आहे. या तक्रार अर्जामध्ये आम्ही ज्या पद्धतीने मागणी केली होती का म्हस्के साहेबांनी यावरती भाष्य करावं, जेणेकरून येथील कल्याण भागातील, कोनगाव भागातील नागरिकांना दिलासा मिळाला असता, जेणेकरून त्या नागरिकांच्या अशा समस्या आहेत की इथे पोलिसांमध्ये समोर कोण येणार, तक्रारदार म्हणून समोर येणार कोण, ह्या माफियांना, ह्या गुंड लोकांच्या विरोधात बोलणार कोण, अशी परिस्थिती, भीतीदायक परिस्थिती ह्या परिसरात आहे. म्हणून आम्ही म्हणत होतो की बातमीपत्र आम्हाला पोलिसांनी द्यावं किंवा पोलिसांना ज्या गोष्टी कारवाईसाठी त्या बारला बंद करण्यासाठी प्रशासनाकडनं जी काही मदत लागते, कलेक्टरांचे जे आदेश लागत आहेत ते आदेश देखील कलेक्टर साहेबांनी द्यावेत किंवा संबंधित कोनगाव पोलीस स्टेशननी ते पत्र त्या कलेक्टरांना द्यावं, तो पत्रव्यवहार केंद्र सरकारपर्यंत करावा आणि याचा विधान परिषदमध्ये देखील मुद्दा घ्यावा नेत्यांनी. आज इतकी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण एकीकडे हिंदू हिंदू म्हणून मोठमोठे सोहळे करतो आणि आपल्याच हिंदूंवरती रस्त्यावरती येण्याची, आत्महत्या करण्याची वेळ किंवा आपल्या मुलांवरती, मुलींवरती ही वेळ गुप्त पद्धतीने येणारच आहे. बापाला न कळत, आईला न कळत अनेक मुलं या मुंबईमध्ये या मायाजाळामध्ये फसतात आणि या मायाजाळामध्ये फसल्यानंतरून इथे एकदा फसलेल्या माणसाला परत माघारी जाण्याचा रस्ता देखील नाही आहे. इथे काय मिळत नाही, इथे सर्व मिळतं. ह्या मुंबई नगरीमध्ये काय सगळ्याच जिल्ह्यांमध्ये सर्व उपलब्ध आहे. ड्रग्ज माफिया, तुम्ही गांजा घ्या, गांजा मिळतो, नशिली पदार्थ मिळतात, इंजेक्शन्स मिळतात, विकणारा सर्रास विकतो, पिणारा सर्रास पितो, कुठलेही निर्बंध बारमध्ये वापरले जात नाही. ड्रिंक करणाऱ्यांना लायसन विचारणा देखील राज्य उत्पादन शुल्काकडनं केली जात नाही, राज्य उत्पादन शुल्काकडनं काही कारवाईच केली जात नाही. त्यांनी दाखवावं, त्यांनी बघावं, या येथील बारमध्ये येऊन बघावं परिस्थिती काय. आणि मी तर म्हणतो प्रशासनाने व्हिजिट कराव्या, प्रशासनाने शिवरायांसारखे वेशभूषा बदलून नागरिकांमध्ये काय चाललं आहे, त्यांना कुठल्या कुठल्या गोष्टीच्या समस्यांना सामोरं जावं लागतं, हे छत्रपती शिवरायांसारखं स्टिंग ऑपरेशन करतच पाहावं लागणार आहे. याच्यासाठी मोठमोठे सायरन घेऊन, मोठमोठ्या गाड्या घेऊन, पोलीस डिपार्टमेंटच्या गाड्या घेऊन, प्रशासकीय गाड्या घेऊन हे तुम्हाला परिस्थिती बदलता येणार नाही. याच्यासाठी एकच पर्याय, समोरच्यांना गाफील ठेवून तिथे अचानक धडक सत्र तयार करून स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातूनच अशा कारवाया करण्यात याव्या, अशी मागणी स्वातंत्र्य न्यूजच्या माध्यमातून मी करतोय. आणि ह्या गंभीर समस्यांवरती तात्काळ प्रशासनाने, गृह विभागाने, राज्य उत्पादन शुल्काने, कलेक्टर, संबंधित कलेक्टर कार्यालयाने तात्काळ कारवाई करावी अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.